काश्मीरमधील पहलगाम येथे झालेला नरसंहार आणि त्यानंतर संपूर्ण देशवासियांच्या अनावर झालेल्या भावना आणि राग पाहता केंद्र सरकार देखील ॲक्शन मोडवर आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सौदी अरेबियाचा दौरा तात्काळ रद्द केला आणि मायदेशी परतून आपत्कालीन बैठक घेतली आणि 5 मोठे निर्णय घेतले, ज्यामध्ये 1960चा सिंधू जल करार रद्द केला, अटारी बॉर्डर बंद करण्यात आली, तसेच पाकिस्तानी नागरिकांना भारतीय व्हिसा बंद करण्यात आला आणि एका आठवड्यात पाकिस्तानी राजकीय अधिकाऱ्यांनी देश सोडावा असा आदेश देण्यात आला. भारतातील पाकिस्तान उच्च आयोग बंद करण्यात आला. या पाचही निर्णयामुळे भारत आक्रमक झाल्याचे दिसून आले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील हा हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांना आणि हा कट रचणाऱ्यांना त्यांनी कल्पनाही केली नसेल अशी सजा देऊ असे उद्गार काढले. त्यानंतर गृहमंत्री अमित शहा यांनी लगेच उच्चस्तरीय बैठक घेतली. सैन्य सज्जता वाढवून भारताने युद्धनौकेची चाचणी घेतली. त्यामुळे दोन्ही देशात तणाव आणखी वाढला. पाकिस्तानकडून देखील आक्रमक भूमिका घेण्यात आली. सिंधू करारानुसार मिळणारे पाणी बंद करण्याचा किंवा अन्यत्र वळविण्याचा प्रयत्न म्हणजे ही युद्धसदृश परिस्थिती मानली जाईल. तसेच सिंधू पाणी करार रद्द करण्याच्या भारताच्या कृतीला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने सिमला करार स्थगित करण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर भारताकडून हवाई कारवाई होण्याची शक्यता लक्षात घेऊन भारतासाठी पाकिस्तानची हवाई हद्द बंद करण्यात आली. शिमला करार रद्द केल्याने लाईन ऑफ कंट्रोल म्हणजेच LOCला अमान्य करून पाकिस्तानकडून अनेक ठिकाणी गोळीबार सुरू करण्यात आला. भारताने लष्करी कारवाई करण्याचे धाडस केले तर आम्ही देखील जशास तसे उत्तर देऊ असे पाकिस्तानी सैन्य अधिकारी वल्गना देऊ लागले. आता युद्ध पेटेल या भीतीने पाकिस्तानी शेअर बाजार कोसळला आहे. भारताची युद्धसज्जता पाहता दोन्ही देशात युद्ध भडकण्याची शक्यता लक्षात घेऊन आंतरराष्ट्रीय पातळीवरून देखील पहलगाम हल्ल्याचा निषेध करून युद्ध नको, चर्चेने प्रश्न सोडवा असा सल्ला चीन, इंग्लंड, अमेरिका, रशिया यासारख्या महासत्ताकडून देण्यात येत आहे. दोन्ही देशादरम्यान त्यांना तणाव वाढला असला तरी समोरासमोरील युद्ध दोन्ही देशांना परवडणार नाही असे मत युद्धतज्ज्ञ व्यक्त करीत आहेत. युद्धसदृश परिस्थिती निवळण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाकडून देखील प्रयत्न होतील हेही खरं.
एकूणच समोरासमोरील युद्धाऐवजी दहशतवाद्यांचे प्रशिक्षण स्थळ नष्ट करणे, LOC पार करून सर्जिकल स्ट्राईकसारखा प्रयोग करणे अथवा कारगिल युद्धासारखी छोटी पण परिणामकारक लष्करी कारवाई करणे असे काही निर्णय भारताकडून घेतले जाऊ शकतात. दरम्यान दोन्ही देशाकडून केलेली एखादी गंभीर चूक ही युद्धाची ठिणगी पेटण्यास कारणीभूत ठरू शकते, हे मात्र नक्की. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.